महाराष्ट्राच्या इतिहासात अनेक शूर योद्धे होऊन गेले, पण त्यापैकी एक नाव असं आहे ज्यांच्या शौर्याने अवघ्या मुघल साम्राज्याची झोप उडवली होती. हे नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे छावे, छत्रपती संभाजी महाराज. संभाजी महाराज ज्यांनी आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीत एकही लढाई हरली नाही, ज्यांच्या पराक्रमाने दिल्लीच्या तख्तावर बसलेल्या Aurangzeb आलाही थरकाप भरला, ज्यांच्या नावाने मुघल सेनापती घाबरत होते, असा हा शूर योद्धा जिवंतपणी कोणालाच हरवता आला नाही. मग प्रश्न असा पडतो की ज्याला पराक्रमाने हरवणे अशक्य होते त्या संभाजी महाराजांना मुघलांनी कसं पकडलं? त्यांची ही शौर्यगाथा एका विश्वासघाताने कशी संपली? चला याच घटनेचा सविस्तर प्रवास पाहूया. ही गोष्ट आहे सोळाशे एकोणनव्वद सालची. मुघल सम्राट Aurangzeb महाराष्ट्रात ठाण मांडून बसला होता. त्याला कोणत्याही परिस्थितीत मराठा साम्राज्य संपवायचं होतं. पण संभाजी महाराजांच्या गनिमी काव्यामुळे आणि त्यांच्या अचाट पराक्रमामुळे Aurangzeb आचे सर्व प्रयत्न अयशस्वी ठरत होते. संभाजी महाराज सतत फिरतीवर होते, कधी एका गडावर तर कधी दुसऱ्या गडावर. त्यामुळे मुघलांना त्यांचा ठाव ठिकाणा मिळत नव्हता. पण फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदच्या सुमारास संभाजी महाराज काही महत्त्वाच्या बैठका आणि कामासाठी रायगडवरून कोकणातील संगमेश्वर येथे आले होते. हे ठिकाण रायगडापासून दूर होते आणि तुलनेने सुरक्षित होते. संभाजी महाराजांसोबत त्यांचे अत्यंत विश्वासू मित्र, सल्लागार आणि कवी कलश या ठिकाणी ते स्वराज्याच्या पुढील योजना आखत होते. संभाजी महाराजांच्या सोबत फक्त तीनशे ते चारशे सैनिक होते, जे त्या ठिकाणी ये जा करणाऱ्या इतर मराठा सैनिकांपेक्षा कमी होते. पण त्यांनी खात्री होती की इतक्या दूरवर मुघल पोहोचू शकणार नाहीत. पण याच वेळी स्वराज्याचा एक दुर्दैवी शत्रू संभाजी महाराजांचे मेहुणे गणोजी शिर्के यांनी विश्वासघाताचा कट रचला. गणोजी शिर्के आणि संभाजी महाराजांच्या कुटुंबात काही वाद होते, ज्यामुळे तो नाराज होता. याच नाराजीचा फायदा घेत मुघल सेनापती मुकर्रब खान याने त्याला फितूर केले. मुकर्रब खानाला कोणत्याही परिस्थितीत संभाजी महाराजांना पकडायचं होतं. गणोजी शिर्केने त्याला संभाजी महाराजांच्या संगमेश्वर येथील मुक्कामांची गुप्त माहिती दिली. मुकर्रब खानाने ही माहिती मिळताच लगेचच एक धाडसी योजना आखली. त्याने रात्रीच्या वेळी अत्यंत वेगाने कमी सैनिकांसह संगमेश्वरकडे कूच केली. त्याच्या सैनिकांनी दिवसा विश्रांती घेतली आणि रात्रीच्या अंधारात प्रवास केला, जेणेकरून मराठ्यांना त्यांच्या हालचालीची खबर लागू नये. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी पहाटे मुकर्रब खान संगमेश्वरला पोहोचला. मराठे पूर्णपणे गाफील होते. त्यांच्या स्वप्नातही असा विचार नव्हता की मुघल इतक्या लवकर आणि इतक्या आतपर्यंत पोहोचू शकतील. अचानक झालेल्या हल्ल्याने मराठा सैन्यात गोंधळ उडाला. संभाजी महाराज आणि कवी कलश यांनी परिस्थितीचा अंदाज घेत प्रतिकार करण्याचा निर्णय घेतला.
पण संख्याबळाच्या दृष्टीने मुघलांचे सैन्य खूप मोठे होते. हा एक मोठा हल्ला होता. मराठ्यांनी शौर्याने लढा दिला, पण त्यांच्या तुलनेत मुघल सैनिकांची संख्या खूप जास्त होती. अखेरीस या घनघोर लढाईत संभाजी महाराज आणि कवी कलश यांना पकडण्यात आले. संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना पकडल्यानंतर मुकर्रब खानाने Aurangzeb आला ही आनंदाची बातमी दिली. Aurangzeb आने त्यांना एका मोठ्या मिरवणुकीत कैद करून आपल्याकडे आणण्याचा आदेश दिला. संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना बेड्या घालून अत्यंत अपमानजनक अवस्थेत मुघलांच्या छावणीत आणले गेले. हा प्रवास त्यांच्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या वेदनादायी होता. अखेरीस त्यांना तुळापूर येथे Aurangzeb आसमोर आणण्यात आले. संभाजी महाराजांच्या या शौर्याचा अंत विश्वासघाताने झाला. त्यांना पकडल्यानंतर Aurangzeb आने त्यांचा अनेक दिवस अमानुष छळ केला. पण संभाजी महाराजांनी कोणत्याही परिस्थितीत स्वराज्य सोडले नाही. अखेर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांना वीरमरण आले.